नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस आणि उद्या तीस बारा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आणि उद्या काझड फाटीवरती मित्रांनो एक मैदान होणार होतो. अशोक केसरीचं भव्य दिव्य असं रोख रक्कम पाच लाख रुपयाचं मित्रांनो मैदान होणार होतं आणि ते मैदान मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळे रद्द करण्यात आलं. बरेच मित्रांनो मालकांनी त्या मैदानासाठी नोंद केलेले, परंतु मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळे हे मैदान रद्द झालं. परंतु मित्रांनो उद्या तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो मैदान होतं आहे काझड फाटीवरतीच भैरवनाथ केसरीचं मैदान, भव्य दिव्य असं भव भैरवनाथ केसरीचं मैदान होतं आहे. आणि मित्रांनो त्या मैदानात प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी अकरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये, आठव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये. आणि मित्रांनो या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे सहाशे रुपये. हे मैदान मित्रांनो उद्या काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मित्रांनो जे आज मैदान होणार होतं एक दुसा एक बैल आणि उद्या एक आदत एक बैल, रोख रक्कम पाच लाख रुपयाचं हे मैदान कॅन्सल झाल्यामुळे मित्रांनो काझड या गावातील ग्रामस्थांनी मित्रांनो जंगी मैदानाचं आयोजन केलेलं आहे भैरवनाथ केसरीचं. तर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी मोहिलशेठ धुमा सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला उद्या पळताना दिसू शकतो काझड फाटीवरती. मित्रांनो भव्यदिव्य असं भैरवनाथ केसरीचं मैदानाचे आयोजन आहे. मित्रांनो सर्व गाडा मालकांना आणि चालकांना या मैदानासाठी खूप खूप अशा शुभेच्छा.